हुतात्मा स्मारकाची दुरावस्था, नितेश पाटील यांचा आमरण उपोषणाचा इशारा. हुतात्मा स्मारकात 2 वर्ष बांधकाम साहित्य धूळ खात पडले असून हुतात्मा स्मारकाचा हा अपमान असल्याचे मत नितेश पाटील यांनी व्यक्त केले असून हुतात्मा स्मारकाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. या समस्येकडे शासकीय अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असून गुन्हा दाखल न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा नितेश पाटील यांनी दिला आहे. हुतात्मा स्मारकात बांधकाम साहित्य ठेवल्याने हुतात्मा स्मारकाची पडझड झाली आहे. हुतात्मा स्मारकाचे विद्रुपीकरण झाले आहे. देशासाठी बलिदान दिलेल्या थोर समाज सुधारक, स्वातंत्र्य सैनिकांचे ते स्मारक आहे. अशा पवित्र ठिकाणाचा उपयोग नको त्या गोष्टीसाठी होत असल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. हुतात्मा स्मारकाचा अपमान केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करावा, संबंधित व्यक्तीवर कारवाई न केल्यास हुतात्मा स्मारक पाणदिवे येथे 25 सप्टेंबर 2024 रोजी आमरण उपोषण करण्याचा इशारा पिरकोन ग्रामपंचायतीचे सदस्य तथा काँग्रेसचे तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष नितेश पाटील यांनी प्रशासनाला दिला आहे. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.